Hello, good morning, welcome to our vlog. कसे आहात सगळे? सो इथे रुजय स्कूलला जायला रेडी झालेला आहे. रुजय डन, सॉक्स घालतोय. आणि इथे मी रुजयच्या टिफिनला पनीरची सब्जी आणि रोटी दिली आहे. सो आज मी तुमच्याबरोबर माझं स्किन केअर रूटीन शेअर करणार आहे. सो सकाळी आणि रात्री झोपताना मी हे ॲलोवेरा जेल लावते आणि थोडंसं असं ॲलोवेरा जेल लावून घेतलं की हे आपलं हे <clears throat> काय म्हणतात त्याला माहीत नाही मला, पण याच्याने थोडंसं फेशियल एक्सरसाइजेस करते मी. So facial skin care routine करते थोडंसं. जास्त काही माहीत नाही मला याचं, पण मी थोडंसं करते, पण मला त्याचा थोडासा इफेक्ट छान वाटतो चेहऱ्यावरती, ग्लो येतो थोडासा, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं आणि थोडासा शायनी आणि थोडं फ्लफीनेस कमी झालेला वाटतो मला चेहऱ्यावरती. तर हे तुम्ही पण ट्राय करू शकता. सो तुम्ही बघू शकताय माझ्या स्किनवरती लगेचच असा शायनी इफेक्ट आलेला आहे. म्हणजे हे दोन्ही याचा इफेक्ट वाटतो मला, एक वर्कआउट केल्याचा आणि हे जे स्किन केअर रूटीन करते मी त्याचा. असं छान एकदम फ्रेश वाटतं स्किनला पण, असं काय काय म्हणता येईल, असं खूप छान फ्रेशनेस वाटतं स्किनला पण. सो मी आता रेडी झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेला आहे आणि कपडे मशीनला लावले होते ते पण झालेले आहे, तर आता ते वाळत टाकून देते. ब्रेकफास्ट पण झाला आहे आणि आता मी ऑफिस आज लवकर जॉईन करणार आहे. सो सगळी कामं आवरलेली आहे, आता ऑफिस जॉईन करते. भेटू थोड्या वेळात. आता बनी आलेला आहे. हाय बनी, How are you my bunny?
Exam.
कशी होती एक्झाम?
आज पेपर लिहिला हिंदीचा पेपर लिहिला, टेन मार्क्स होत.
हां, नाही नाही, आजचा पेपर कसा होता सायन्स?
छान होता.
चांगला गेला?
मी सिक्स, मी ना फोर्थ आकाशमध्ये होता.
लिहिलं?
फोर्थ आकाश,
म्हणजे तुम्हाला वेगळ्या क्लासमध्ये बसवलं होतं?
फोर्थ आकाश,
फोर्थ आकाश. ओ my God. आणि तुझ्या शेजारी कोण बसलं होतं? म्हणजे कोणत्या स्टँडर्डचे बसले होते?
फोर्थ. मम्मी मला हां
फोर्थ स्टँडर्डचे बसले होते. आणि रुजयचं एक्झाम चालू झाली आज आणि त्यांना हॉल तिकीट दिलं आहे आत्ता, आत्तापासूनच. म्हणजे आपण आम मला माझं आठवतं आहे की मी जेव्हा टेन्थमध्ये होती तेव्हाच मला हॉल तिकीट काय ते कळालं होतं.
मम्मा
आणि रुजय रुजय आता थर्ड स्टँडर्डमध्ये आहे आणि त्यांना आत्तापासूनच हॉल तिकीट दिले होते. हो ना रुजय?
हम्म.
ओ my God.
Mamma हे मम्मा हे बघ मला बघ हिंदीचा वन.
काय रे, हा कोणता पेपर दिला आहे? अच्छा, तो प्रॅक्टिस प्रॅक्टिस पेपर घेतला होता तू.
हां हे बघ मम्मा, मला बघ, one two three four five six seven.
हम्म.
मी इकडं एट आणि नाईन, मग टेन मला नाही, एक चुकला,
फक्त नाईन? किती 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 मार्क्सची एक्झाम होती?
टेन.
अच्छा, टेन आउट ऑफ नाईन मिळाले तुला. अरे वा, good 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 Rujay,
आणि प्राचीतला सांगू. bye.
okay, very good. पण आजचा पेपर कसा होता सायन्सचा ते नीट सांग मला.
छान होता,
छान होता ना? लिहिलं सगळं? हां, आलं तुला सगळं? मग इझी होता का मीडियम होता?
मीडियम होता.
मीडियम होता. Okay, no problem. आता उद्या कोणता पेपर आहे रुजय?
कम
कम्प्युटर. चलो चला मग आता फ्रेश होऊन घे आणि मी गरम गरम जेवण वाढणार आहे तुला. चला.
बाय.
सो आता रुजयला जेवण वाढून देते मी. आज मी बनवलं होतं वरण भात, ही सकाळीच पनीरची भाजी बनवली होती ड्राय रुजयसाठी, आणि कारल्याची भाजी आणि पोळी. रुजय, पनी, एन्जॉय your lunch.
Mamma भात भात ना ना टाइम्स बस.
खायचं खायचं सगळं खायचं. So Bunny, enjoy your lunch.